राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar पंतप्रधानपदाचे उमेदवार असतील अशी चर्चा सातत्याने होत असते. पण sharad pawar यांनी वेळोवेळी याला नकार दिला आहे. अशातच काँग्रेसचे कार्यकारी अध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल यांनी sharad pawar यांना चालून आलेली पंतप्रधानपदाची संधी त्यांनी का डावलली, हा प्रश्न मला कायम पडतो, असे म्हटले. सन एकोणीसशे शहाण्णव साली अकरा महिन्यांत एच डी देवेगौडा यांचं सरकार पडणार असल्याचं निश्चित झालं होतं. त्यावेळी स्वतः पंतप्रधानांनी मला त्यांच्या कार्यालयात बोलावून घेतलं. मी राजीनामा देतो, आता sharad pawar यांना नेतृत्व करायला सांगा, त्यांना पंतप्रधानपद घ्यायला सांगा, असा निरोप तत्कालीन पंतप्रधान देवेगौडा यांना माझ्याकडे दिला होती. विशेष म्हणजे, हवं तर मी आत्ता तुझ्याकडे राजीनामा देऊ का, असेही ते म्हणाले. त्यावेळी मी नम्रपणे आपण देशाचे पंतप्रधान आहात, माझ्याकडे राजीनामा देऊ नका, असे म्हटल्याचा किस्सा praful patel यांनी एका यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत सांगितला.